कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की श्रावण महिना कधी चालू होतो, श्रावण महिन्यामध्ये यावर्षी किती सोमवार आहेत आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला कुठली शिवामूठ अर्पण करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी श्रावण महिना खूप खास आहे, कारण की यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारपासूनच होणार आहे आणि सोमवारी संपणार आहे. तर श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होईल आणि 3 सप्टेंबर 2024 ला संपेल. यावर्षी 5 श्रावणी सोमवार येत आहेत. या पवित्र महिन्यामध्ये फक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना हा अतिशय खास आहे. श्रावण महिन्याची शिवभक्त हे आतुरतेने वाट बघत असतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 ला सुरू होणार आहे. तर उत्तर भारताच्या पंचांगानुसार 22 जुलैला श्रावण महिना हा सुरू होत आहे आणि त्यांचा श्रावण महिना हा 19 ऑगस्टला संपणार आहे. तर आपल्या इकडचा म्हणजे दक्षिण भारताचा श्रावण महिना हा 3 सप्टेंबर 2024 ला संपणार आहे. खूप जण यामध्ये कन्फ्युज होतात, 2 तारखा वेगवेगळ्या श्रावण सोमवारच्या आपल्या समोर येतात, परंतु तिकडचे जे उत्तर भारतीय सण असतात ते आपल्या अगोदर सुरू होतात आणि आपले नंतर सुरू होतात. त्यामुळे आपल्याला आपल्या इकडच्या सणाप्रमाणेच आपल्या इकडच्या कॅलेंडरनुसारच आपल्याला ते फॉलो करायचे आहेत. जसं की मी अगोदर सांगितलं की आपला श्रावण महिना हा 5 ऑगस्टला श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होणार आहे आणि 3 सप्टेंबर 2024 ला म्हणजे श्रावण अमावस्येला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे आणि त्या दिवशी देखील सोमवार आहे. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना हा अतिशय खास आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी श्रावण सोमवारचे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जण उपवास करतात, भगवान शंकरांची मनोभावे पूजा करतात. हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपले सण हे येत असतात. नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकट चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण उत्सव श्रावण महिन्यामध्ये येतात. त्यामुळे देखील या महिन्याचं महत्त्व खूप वाढते. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार येतात, परंतु यावर्षी श्रावणी सोमवार हे 5 आलेले आहेत. तर आता बघूया की कुठल्या सोमवारी आपल्याला कुठली शिवामुठी महादेवांना अर्पण करायची आहे. तर पहिला सोमवार हा 5 ऑगस्ट 2024 ला असणार आहे आणि या दिवशी शिवामूठ ही तांदूळ आहे. तर दुसरा श्रावण सोमवार हा 12 ऑगस्ट 2024 ला आहे आणि दुसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ ही ती आहे. तिसरा श्रावण सोमवार हा 19 ऑगस्ट 2024 ला आहे. या दिवशी रक्षाबंधन देखील आहे आणि शिवामूठ आहे मूग. मूग म्हणजे मुंगाची डाळ नाही, तर संपूर्ण जे मूग असतात ते आपल्याला अर्पण करायचे असतात.
चौथा श्रावण सोमवार हा 26 ऑगस्ट 2024 ला आहे आणि या दिवशी आणि शिवामूठ आहे जवस आणि या दिवशी कृष्ण जन्माष्टमी देखील आहे, त्यामुळे दोन्ही उपवास आपल्याला एकाच दिवशी करायचे आहेत. आणि पाचवा श्रावण सोमवार हा
3 सप्टेंबर 2024ला आहे.
या दिवशी दर्शपिठोरी अमावस्या देखील आहे आणि या दिवशी शिवामूठ आहे सातू. तर जेव्हा आपण शिवामूठ ही महादेवांना अर्पण करत असतो, पिंडीवरती आपण शिवामूठ जेव्हा अर्पण करत असतो, ती शिवामूठ आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. म्हणजे तांदूळ जर असले तर तांदूळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे, आपल्या मुठीमध्ये घ्यायचे आहे आणि ते शिवा शिवा महादेवा पहिली मूठ शिवाशी अर्पण अशी एक वेळ अर्पण करायची आहे. परत दुसऱ्या वेळेस तांदूळ हातामध्ये घेऊन शिवा शिवा महादेवा दुसरी मूठ शिवाशी अर्पण, परत तिसऱ्या वेळेस शिवा शिवा महादेवा तिसरी मूठ शिवाशी अर्पण, अशा प्रकारे 3 वेळेस आपल्याला 3 मुठी शिवामुठ ह्या आपल्याला अर्पण करायच्या असतात आणि अशा प्रकारे आपल्याला बोलायचं असते. तर प्रत्येकाची पद्धती वेगळी असू शकते, परंतु आमच्या इकडे अशी पद्धत आहे आणि अशा प्रकारे बेल अर्पण केल्याच्या नंतर महादेवांना शिवामुठी अर्पण करायची असते. महाराष्ट्रामध्ये अनेक स्त्रिया सलग 5 वर्ष लग्न झाल्याच्या नंतर शिवामुठीचे व्रत देखील करतात. या व्रतामध्ये श्रावणातील सर्व सोमवारी उपवास करतात, शिवलिंगाची पूजा करावी लागते. त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाक्रमाने जी शिवामूठ आलेली असेल ती शिवामुठी अर्पण करावी लागते. म्हणजे तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू यापैकी ज्या धान्याची मूठ असेल ती मूठ वाहावी लागते. म्हणजे पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळाची मूठ, दुसऱ्या श्रावण सोमवारी तीळ, असे क्रमाने जे काही शिवामूठ येतात ते अर्पण करतात आणि 5 वर्षानंतर या व्रताचे उद्यापन करतात. तर शिवामूठ अर्पण करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या की जसे की तांदूळ जेव्हा आपण शिवामूठ म्हणून अर्पण करतो किंवा कधीही तांदूळ जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा तांदूळ हे अखंडच असावे, तुटलेले तांदूळ हे पूजेमध्ये घेऊ नयेत. त्यासोबतच तीळ जेव्हा आपण अर्पण करतो, जेव्हा शिवामूठ तीळ असेल तेव्हा काळे तीळ न वाहता पांढरे तीळ हे अर्पण करावेत. आणि जेव्हा मूग अर्पण करतो तेव्हा मुंगाची डाळ अर्पण न करता मूग हे अखंड असावे, म्हणजे आपण जे संपूर्ण मूग जे असतात हिरवे मूग ते अर्पण करावेत. त्यानंतर येते जवस. तर जवस आपल्या सर्वांनाच माहिती असेल की जवस म्हणजेच फ्लेक्सीड ते अर्पण करावेत. त्यानंतर सातू. सातू खूप जणांना माहित नसते, तर मी इथे पिक्चर देते की सातू कशा प्रकारचे असतात, तर त्याप्रमाणे सातू हे अर्पण करायचे आहेत. तर जेव्हा आपण श्रावण सोमवारचे उपवास करतो, जेव्हा श्रावणी सोमवार असतो तेव्हा हा उपवास कधीही लवकर सोडावा, म्हणजे संध्याकाळ सूर्यास्त व्हायच्या आतच हा उपवास सोडण्याला महत्व आहे. त्यामुळे तुम्ही जर का उपवास करत असाल श्रावण सोमवारचा तर हा उपवास संध्याकाळी सूर्यास्ताच्या आतच सोडावा लागतो. खूप जण श्रावण सोमवारचे संपूर्ण 5 सोमवार उपवास करत नाही, 4 किंवा जे 5 सोमवार येतात ते उपवास करत नाही, परंतु पहिला किंवा शेवटचा श्रावण सोमवारातील उपवास हा करत असतात. परंतु कुणाकुणाची तब्येत साथ देत नाही किंवा कुणाचा प्रकृती वीक असेल तर त्यांनी उपवास नाही केला तरी सुद्धा चालतो, परंतु पूजाही करावी. त्यानंतर जी शिवामूठ असतील ते देखील महादेवांना अर्पण करावेत. त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला 16 सोमवारच्या व्रताला सुरुवात करायची असेल तर श्रावण महिन्यापासून तुम्ही 16 सोमवारच्या व्रताला देखील सुरुवात करू शकता. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे आणि श्रावण महिना हा महिन्यांचा राजा असं देखील आपण याला म्हणतो, कारण यामध्ये अनेक सणवार येत असतात, व्रतवैकल्य हे येत असतात.
Shravan महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारचे उपवास जर का केले तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि प्रगती ही येत असते. महादेवांची कृपा दृष्टी आपल्यावरती, आपल्या घरावरती ही राहते. श्रावण सोमवारचा उपवास करताना जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा मी पहिले अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की उपवास हा आपल्याला सूर्यास्ताच्या आत सोडायचा असतो. त्याचप्रमाणे सकाळी लवकर उठायचं आहे. शुचिर्भूत झाल्याच्या नंतर महादेवांची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा, दुधाने अभिषेक करायचा, पंचामृताने अभिषेक करायचा. त्यानंतर बेल अर्पण करायचे आहे. तर बेल पान जेव्हा आपण महादेवांना अर्पण करतो तेव्हा लक्षात घ्यायचं आहे की कुठलेही सुकलेलं खराब बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं नाही. पिंडीवरती स्वच्छ छान बेल पत्रच आपल्याला पिंडीवरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर 108च बेलपत्र आपल्याला पिंडीवरती अर्पण करायचे आहे. म्हणजे तुम्हाला जर का जास्त बेलपत्र मिळाले तर तुम्ही जास्त देखील बेलपत्र हे अर्पण करू शकता. तुमच्या इच्छाप्रमाणे बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. तसं पाहिलं तर एक बेलपत्र जरी आपण मनोभावे महादेवांना अर्पण केलं ते देखील आपलं ते बेलपत्र स्वीकार करतात. तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर जास्त माळी देखील तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच जे शिवलीला अमृत जो ग्रंथ आहे त्याचं देखील वाचन करण्याचा नक्की प्रयत्न करा. आपल्याच्याने वर्षभर जर का वाचन नाही करू शकलो आपण शिवलीला अमृताचं तर श्रावण महिन्यात तरी नक्की करावं, कारण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे आणि आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला सर्व ग्रंथ हे नेहमी करता वाचन होणे शक्य नाही, आपल्याजवळ तेवढा वेळ नसतो. श्रावणात तरी वर्षातून एक वेळेस आपण हे ग्रंथ नक्की वाचावे, कारण की आपले ग्रंथ अत्यंत पवित्र आहे. त्यासोबतच आपले ग्रंथ हे आपल्याला जीवन कसं जगायचं याचं देखील ज्ञान देतात. त्यामुळे आपण वर्षातून एकदा तरी जो जो महिना येतो त्या त्या महिन्याला महत्त्व देऊन ते ते ग्रंथ वाचण्याचा नक्की प्रयत्न करावा. तर तुम्ही महादेवांची पूजा ही घरी देखील करू शकता किंवा तुमच्या जवळपास कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन देखील तुम्ही महादेवांची पूजा करू शकता. त्यांच्यावरती बेलपत्र हे अर्पण करू शकता. जेव्हा आपण महादेवांचा उपवास करतो म्हणजे खूप जणांना माहीत असेल किंवा खूप जणांना माहितीही नसेल, श्रावण सोमवारच्या व्रतामध्ये किंवा कुठल्याही महादेवांच्या व्रतामध्ये भगर चालत नाही. तुम्ही फळहार करू शकता किंवा जे काही उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकता, परंतु भगर ही वर्ज्य करावी लागते. या उपवासामध्ये भगर चालत नाही. जसं की भगर आपण एकादशीच्या उपवासामध्ये खातो किंवा अन्य कुठल्याही देवांच्या उपवासामध्ये भगर आपणही खाऊ शकतो, परंतु श्रावण महिन्यामध्ये भगर ही चालत नाही. म्हणजे महादेवांचे जे काही उपवास असतात त्यांना भगर ही चालत नाही, त्यामुळे भगर ही संपूर्णपणे वर्ज्य करायची आहे, भगर खायची नाही. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.